तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये आणि परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मिलीबगची समस्या जी आहे सीताफळ बागेतील ही मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आता आताच्या कंडिशनला, की ह्याच ऑगस्ट ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत मिलीबगची जी समस्या आहे ती फार मोठ्या प्रमाणात दिसते. त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागामध्ये एकदा मिलीबग आल्यानंतर कंट्रोल होत नाही. तर त्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे, ती मिलीबग येऊ नये कोणती कोणती गोष्टी केल्या पाहिजे शेतकऱ्यांनी, त्या संदर्भातचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, मिलीबग येऊ नये म्हणून एक तीन ते चार उपाय आहेत जी सुरुवातीला मिलीबग येण्या अगोदरच शेतकऱ्यांनी केले पाहिजेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत पहा. तर अशी फळाची सेटिंग आहे आपली. तर पहिली जी गोष्ट आहे महत्त्वाची ती म्हणजे आपल्या बागेत गवत येऊनच द्यायचं नाही, तण नियोजन केलं पाहिजे बागेतलं. बघा आपण यामध्ये आता तणनाशक मारले आहे प्लॉटमध्ये. काय होतं, गवत जर तुमचं तण जर जास्त वाढलं आणि ती झाडाच्या फांदीला जर चिटकलं तर मिलीबग आहे तो गवता थ्रू तुमच्या झाडावर चढतो मित्रांनो. त्याच्यामुळे मिलीबग तुमच्या फळापर्यंत जातो. ती पहिली एक गोष्ट आहे ही. तर काय करायचं आहे, एकतर आपल्या बागेमध्ये तण येऊन द्यायचं नाही, त्यासाठी तुम्ही खुरपणी करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तण बघा या अवस्थेत असताना तुम्ही तणनाशिका मारू शकता. आणि तिसरी जी गोष्ट आहे, जर तण मोठ्या प्रमाणात असेल तर तुम्ही ग्रास कटरचा वापर करू शकता, परंतु तुमचं तण इतकं जास्त वाढून द्यायचं नाही की ते झाडाला चिटकल. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. जी दुसरी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे तुमच्या झाडाच्या फांद्या ज्या आहेत त्या जमिनीला टेकल्या नाही पाहिजे मित्रांनो. आणि की फांदी जमिनीला चिटकली की फांदीवर मिलीबग चढून तुमच्या झाडावर येतो. त्याच्यामुळे आपली जी ग्राउंड क्लिअरन्स आहे मित्रांनो, बघा तुमचे झाडं जे आहेत एक दीड ते दोन फूट खालून एकदम क्लिअर पाहिजेत. तुमच्या झाडाच्या फांदी जे आहेत ते जमिनीला चिटकलेल्या नाही पाहिजेत. की मिलीबग जो जमिनीत आहे तो फांद्यांवर चढून किंवा गवतावर चढून आपल्या झाडावर झाडावर एंट्री करतो. त्यामुळे ही दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे. आणि तिसरी गोष्ट जी महत्त्वाची आहे ती आपण आपल्या बागेमध्ये सारखं म्हणजे अशी चक्कर मारली पाहिजे, पेरलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे.
समजा एखाद्या झाडावर मिलीबग आलेलंच असेल तर तिथं तुम्ही डायरेक्ट त्या झाडावर फवारणी करून त्याचं नियंत्रण करू शकता. कारण की एकदा जो मिलीबग आहे तो पसरल्यानंतर कंट्रोल करणं खूप अवघड आहे मित्रांनो. त्यामुळं जर समजा एखाद्या झाडावर जर तुम्हाला दिसला मिलीबग तर लगेच त्या ठिकाणी फवारणी स्प्रेइंग करायची आहे. त्याच्यामुळे काय आहे की मिलीबग एका झाडावरून दुसऱ्या झाडावर प्रवेश करू नये. कारण की आता बघा तुम्ही, प्रत्येक झाड एकामेकाला चिटकलं आहे, कोणताच रिकामा स्पेस नाही की दोन झाडाच्या मध्ये, अशी पूर्णपणे बाग अशी पॅक झालेली आहे. ही तिसरी गोष्ट लक्षात ठेवायची नेहमी. आणि चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे मिलीबग येण्या अगोदरच आपल्याला ड्रेंचिंग करायचे आहेत. जी कीटकनाशक आहेत उपलब्ध बाजारामध्ये त्याचे ड्रेंचिंग सुरुवातीचे सुरुवातीपासूनच करायचे आहेत आपल्याला. आपण जसं बागेला पाणी सोडतो त्यावेळेपासूनच. तर यामध्ये तुम्ही डेंटास टू, स्लेअर प्रो, नंतर ॲडमायर, कॉन्फिडॉर असे एक चार पाच कीटकनाशक आहेत, त्यांचं तुम्ही एक आलटून पालटून ड्रेंचिंग करा मित्रांनो, जेणेकरून की जी मिलीबगच्या जे जमिनीतील अवस्था आहेत त्या पूर्णपणे नष्ट होतील. आणि या प्रकारे तुम्ही मिलीबग वाढणारच नाही पुढं. असे तीन ते चार गोष्टी आहेत जी शेतकऱ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि मिलीबग ओळखायला शिकलं पाहिजे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना मिलीबग कसा असतो तेच माहीत नाही आणि एकदम त्यांचा अटॅक झाल्यानंतर ते समजा औषधाच्या दुकानामध्ये दाखवायला नेतात की बाबा हे हे असं किडा आमच्या पिकामध्ये आले आहे, तर त्यावर उपाययोजना काय. त्याच्यामुळे मिलीबगला ओळखता आलं पाहिजे, जेणेकरून की कारण की एक मिलीबगचा अटॅक झाल्यानंतर काय होतं तर फळाची क्वालिटी डाऊन होते, रेटमध्ये फरक पडतो, त्यामुळे उत्पन्न घटतं शंभर टक्के. तर मिलीबग यायच्या अगोदर एक चार पाच गोष्टी करायला पाहिजेत मित्रांनो. आणि मिलीबग आल्यानंतर ते एक चार पाच कीटकनाशक आहेत की ज्याचा आपण वापर केलेला आहे आणि ज्याचे फ रिझल्ट आहेत, जसे की ॲप्लॉड आहे, व्ही बी मॅक्स आहे. ॲप्लॉड बरोबर निंबोळी तेल घ्यायचं किंवा ॲप्लॉड अधिक व्ही बी मॅक्सची फवारणी करायची किंवा तुम्ही स्लेअर प्रो फवारा. म्हणजे असे की दोन चार कीटकनाशके आहेत जे तुम्ही मिलीबग नियंत्रणासाठी वापरू शकता. मुव्हेंट ओडी आहे, परंतु मिलीबग येण्या अगोदरच त्यावर लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पूर्वनियोजन केलं पाहिजे मित्रांनो, की जेणेकरून आपल्या बागेमध्ये मिलीबग सुरुवातीपासून आलाच नाही पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की तुमचे समजा जी लाईन कडाची लाईन आहे, बांधाला चिटकून लाईन आहे, तर त्या लाईनला जास्त गवत वाढून द्यायचं नाही. एकतर तुम्ही गवत कट करून घ्या किंवा तणनाशक मारा, कारण की त तेथून त्या गवतावरून शेवटच्या लाईनवर जो एंट्री करतो मिलीबग, तो मिलीबग पूर्ण बागेमध्ये परत पसरू शकतो.
त्यामुळे आपले शेताचे चारही कोपरे क्लीन ठेवा. एकतर सुरुवातीपासूनच ग गवत बागेत येऊन देऊ नका किंवा गवत आल्यानंतर तणनाशकाचा वापर करा. एकतर सेटिंग स्टेजमध्ये असताना तणनाशक मारू नका, तुम्ही खुरपणी करा. आणि आता ही जी स्टेज आहे मित्रांनो आपली बागेची, ह्या स्टेजला तुम्ही तणनाशक मारलं तर काहीच परिणाम होत नाही, म्हणजे तणनाशक मारलं तरी चालतं. तर अशा प्रकारे मिलीबगचं जो नियोजन आहे ते शेतकऱ्याला करायला पाहिजे. बघा, आपल्या बागेची सध्याची ही कंडिशन आहे. ही आपली सात वर्षाची बाग आहे. बघा, वेगवेगळ्या स्टेजचे फळं आपल्याला बागेत दिसत आहेत. याचा फायदा काय आहे मित्रांनो, की बाग जी आहे कटिंगला एकाच वेळेस येणार नाही. बघा, वेगवेगळ्या स्टेजची फळं आहेत, त्यामुळे बाग जास्त दिवस चालेल. आणि जे रेटचं जे व्हेरिएशन आहे, म्हणजे जास्त समजा कमी जास्त रेट, त्याचा आपल्याला फायदा होणार आहे, कारण की पुढं पुढं रेट वाढत जातात. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये आपली बाग चालू होते आणि एक जानेवारी एंडिंगपर्यंत सुरू असते. परंतु ह्या वर्षी व्हेरिएशन म्हणजे साईज मागं पुढं असल्यामुळे फळं एक दोन तीन टप्प्यात लागलेत, त्याच्यामुळे जरा जास्त दिवस टिकण्याची शक्यता आहे बाग सुरू राहण्याची. त्यामुळे आपल्याला जास्त दर यावर्षी नक्कीच मिळेल. बघू शकता अशा प्रकारे सेटिंग आहे, एकदम व्यवस्थित मस्त सेटिंग झालेलं आहे. परंतु प्रत्येक वर्षाच्या तुलनेनुसार यावर्षी सेटिंगच्या पिरियडमध्ये पाऊस असल्यामुळे जरा कमी सेटिंग झालेली आहे, परंतु साईज यावर्षी नक्कीच जास्त होईल, कारण की असे एकाच ठिकाणी जास्त सेटिंग नाही, असे एक स्प्रेड असून सेटिंग आहे. तर भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूत परत नवीन व्हिडिओमध्ये.